जबरदस्त दोन. अरे वा गौरे, शाबास. किती मोठा गावली. अरे वा. तर गौऱ्याचा हे बघा फोटो सेशन चालू आहे, कारण पराक्रमच तसं केले ना. 7 होय आपल्या काही 7 दिसतात आणि इकडे 8वी. नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि आता आपण जाणार आहोत बॉटलने गरेवसाठी. ह्याच्यात पीठ आहे बघा मळलेला. तर आज आपण मळलेल्या पिठान मिळतात काय बघणार आहोत. तर किती मिळतात काय मिळतात या व्हिडिओत आपल्याला बघू मिळणार आहे. तर व्हिडिओच कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ माझी कंटिन्यू बघा. तर माझ्यासोबत हा हितो आणि गौरव. गौऱ्याची बॉटल हा, ह्या पीठ हा मळलेला आणि गौऱ्यान सुद्धा आणलाय ना. तर ह्या कसला तांदळाचा, ह्या गव्हाचा पीठ आहे.
आवाज.
आणि माझ्याकडे आता मी आणलंय तर ह्या मळलेला. बघू आता काय मिळतं. तर मित्रांनो आपण फायनली लोकेशनला पोहोचलो आणि आता हय गरेव सुरुवात करणार आहोत. तर बघूया काय मिळतं. आता बॉटलने आता इकडे गरेवणार आहोत. पाणी तर भरतेक लागला आणि भरती आता जोरात हा. खयच्या बाजूक टाकतो?
पीठ किती आहे?
तर ह्या टाक पीठ, आपण टाक टाक घेता. कडक झाला.
हम्म.
काठी घे,
काय गुलाबजाम तुम्ही.
उडव चल. अरे वा शाबास. बघूया. अरे शाबास, एक नंबर, जबरदस्त. दोन. अरे वा गौऱ्या, एक नंबर. हे पिशवी दे, पिशवी आण, हे पिशवी गोंतो आणे लवकर लवकर. अरे हे इथे गोंतो आण लवकर. चल पीठ जबरदस्त. चल वर दोन गावले एका वेळी. चल जबरदस्त. चल ह्या पण पीठ टाका, ह्या पीठ टाक. कामच झाला. असतले हा, आता असतले. तुका सांगितले ना मासे मास. ए बाबा तिव जाता आमचो या माका देतले ना त्याच्यातले. हा चल मस्त दोन गावले एका ह्याच्यात. कसा वाटता? हा भारी वाटता.
अरे.
हा, अजून गावतील ना? हा लाजा नको, लक्ष ठेव. आता भरपूर इलेले आहेत मासे. परत एक शबास. काय रे? हा खया. अरे वा, आज तर एक नंबर. हे दाखव ए भाऊ, इथे दाखवा.
दाखव.
एक नंबर वा. हा चान्स पडता आपला.
अरे घर की
जायचं जाय, इथे टाक, इथे भर. चल गुंतो बरा का आपलो आज.
ती बाहेर काढून
हा मोठी मोठी काढ.
मोठी टाकू एकदम.
थांब इथे थांब. अरे आ जबरदस्त, एक नंबर. ए बाबा पाण्यात जा.
हे खाली नको ठेवू.
हा, जबरदस्त गावली. तर मित्रांनो माशाची चाल हा, त्याच्यामुळे आज आपल्या दोनदा फक्त बॉटल टाकलो आणि बॉटलमध्ये दोन्ही बॉटलमध्ये मासे मिळाले, गुंजली मिळाली आहे. आणि आता परत तिसरी बॉटल टाकूची आहे. आता हितो टाकता बघू काय मिळता. त्याचो हातगुण बघूया आणि पायगुण पण बघूया. अकडे कडेक टाक जाळीच्या, तेच टाकलेलं ना मग अशी बाहेर होती. आता बघूया,
जरा
पण अजून असा खावे होते ना,
जरा पुढे
पुढे पडली तरी आता मोठी गावात. चल आई दोनच मिळाले, तीन मिळाले टोटल. आता बघ मला वाटतं तेवढेच होते की काय, हा तेवढेच होतले असतले. तर तीन तर मिळाले. पिशवी मोठी हा, पिशवी काय घराकडून आणूक नव्हतो. आणि ह्याच्यात दाखवते थोड्या वेळात, एकदम पूर्ण गरम झाला की. अरे जबरदस्त, एक नंबर.
काय काढ.
हा धर पिशवी. हो हो हो, अरे होत होत, एक नंबर काम झाला.
मी आता हात नको लावलं बघ.
बाकीच्यांका समजत नाही वाटतं. टाक पिशवीत. चार झाले, चार. हा मस्त, एक नंबर. आता बघूया, आता गौऱ्यान परत उडवल्यान आणि आता परत बघू. या जाळीच्या कडेकच असं तसं माका वाटता, पण बघूया आता गावतात काय. तर मित्रांनो 10 ते 15 मिनटं झाली आणि 4 गुंजले मिळाले आहेत. म्हणजे माशाची चाल हा असा वाटता हा, त्याच्यामुळे आता गरवणार आम्ही ह्याच्या पुढे पण, कारण जसं जसं आता वेळ जाईल तसे तसं मासं मिळत जाईल असं माका वाटता. पण ही थोडेच वेळात 4 मिळाले, ते एक मोठी आणि 3 हत ते छोटे हत. तर बघूया आता, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ माझी कंटिन्यू बघा. काय टाकता आता? या बाजूक टाकून बघ, तळे टाकतं तकडे समोर, अकडे टाकून बघ. कोणी या बाजूक, या बाजूक टाकचं. अडकाची नाही ना? ना अडका. हां, आता जागा चेंज केलेली आहे. आता इकडे काय हा का बघू, तिकडे 4 मिळाल्यानंतर काय नाही, पण आता या बाजूक बघूया काय मिळता काय बघू. माका वाटतं काहीतरी मिळत असं वाटतं, कारण या साईडला 4 मासे मिळाले, त्याच्या मनात इकडे पण काहीतरी असं तसं वाटता. तर बघूया. तर आता इकडे 4 मिळाले आणि आता आम्ही जागा चेंज करूचा ठरवलो, कारण बरोच वेळ गेलो, नाही म्हटलं तरी 15-20 मिनटं गेली. आणि त्याच्यानंतर आम्ही जागा चेंज करतो, दुसऱ्या ठिकाणी जाऊन बघतो तिकडे काय मिळतं काय.
तर आता आम्ही इलो बांधावर इलो आमच्या, आणि इकडे पण मासं मिळतं म्हणजे गुंजले मिळतात. तर त्या ठिकाणी जाऊन आता आम्ही गरवणार आहोत. तर तिकडनं जागा चेंज करूचा घेत आम्ही ठरवला. आणि हे बघा, हे माझ्या मागे सगळे पोरं आमच्या वाडीतले. हे खय गरवूया? हा होय, चला इकडे पाणी भरून घेतलं. पहिला पाणी भरून घेऊचा लागता बॉटलमध्ये, आणि आतमध्ये हा दगड तर वजनासाठी. आणि आता पीठ टाकूचा. पीठ टाकून काठी नाही आहे त्याच्यामुळे हाताचाच वापर. आणि हे गुलाबजामचा पीठ मी जबरदस्त.
काय करता?
हां
काती
तू सांग, तू टाकून दे का? थांब, हे टाकू दे, टाक जरा. हां ओके.
काती घे काही
काय बघून जाऊ
खाया गोंदावलो नाही, सुटलो सुटलो.
म्हणणार
ओके, आता हय बघू काय मिळता. पुरागीत तर इलो मिळत की नाही तू सांग. 100%, 101.
होय होय.
होय महाराजा, देवान कौल दिल्यान. हो बारीक बारीक काय टूक केलं ना.
गेले
हा म्हणजे असं तसं वाटता. बारीक बारीक बॉटलमध्ये गेल्यावर काय वाटता, बॉटल हलवता. अरे वा शाबास, खतरनाक. अरे एक नंबर गौऱ्या. थांब थांब, पडशी पडशी पडशी. अरे वा दोन.
दोन दोन.
अरे वा, पिशवी घे, पिशवी पिशवी.
पिशवी पिशवी पिशवी.
कोणतं
खाली होत, खाली होत, आधी खाली होत, आधी खाली होत ना भाऊ.
आधी होत आधी.
अरे बापरे, दोन.
इकडे
जबरदस्त. हे टाक. मस्त मस्त.
पाणी पाणी.
हे साईज बरी आपण ना.
गुलाबजामुन गावतात बघ.
गुलाबजामचा वास येता रे.
याला पाणी भरी लागत.
काय करत ए बाबा, पाणी भर. <laughs> कायली झाली, कायली झाली. सावकाश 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 भावा, सावकाश
अरे ते करेल ते कोडबीड घालली.
सावकाश सावकाश. बर बर.
यावरती
गुलाबजाम
परतीच्या प्रवासात लागले.
धन्यवाद.
कुस्करता पीठ हात्यानं कुस्करता, वरच्या वर कुस्करता पीठ.
असं वरच्या वर कुस्करू काय रे. मग काढ बघ रे, काढ काढ ते सगळे काढ बघू.
काय मेला गावाला तू पिशवी नाही आणलाय तू गोल
पिशवी काय गा, आम्ही मिळतील म्हणून इलाव नाही होतो ना,
लक्की गणपत
काय लक्की कोणतं मग खिशात केवढा
त्याच्यामुळे. ह्या ह्यो तर जबरदस्त शेरवो.
शेरवो.
ह्या कामच झाला.
बरोबर चालू.
माका किती गौऱ्या याच्यातले? माझा अर्धा पिठा. हा मानच हलवता फक्त.
नाही तुका पीठ दे.
पीठ परत आहे ना. हे बघा क्वालिटी, हा क्वालिटी मासो हा. पावसात ह्यो मासो मिळता जबरदस्त. ही मोठी हा आणि हे छोटी आहेत.
एक डाळीच्या सगळे.
एक साईज हा.
गोंत्यात भर मग लकी गोंतो ना आपलो, भर त्याच्यात. 10 एक तरी गावाक हवे.
सांगा दोन दोन भेटतात.
हा 10 10 10 एक तरी मिळाक हवे, म्हणजे 5 5 तरी वाटो होय. हा बरं.
15 भेटा,
हा काय म्हणतो?
15 भेटा, 5 5.
15. मग 3 वाटे करूचे लागते. 3 कसे वाटे? 2च. तर मित्रांनो इकडे 2 मिळाले, म्हणजे टोटल मासे झाले 6. आज तर बऱ्यापैकी मिळाले, गेल्या वेळी तर मिळाले नव्हते. आपण बॉटलने गरवलेलो, पण गेल्या वेळी काहीच नव्हतं, पण आता मिळाले. म्हणजे बरा साधला, म्हणजे काय म्हणतात ना, शिकारी किलो पण शिकार मिळाली, अशी परिस्थिती झाली. शाबास, किती मोठा गावली. अरे वा, आज गौऱ्याचा दिवस. अरे 15 तरी मिळा कव्या. हा आज गौऱ्याचा दिवस. किती एकच हा? अरे वा, बऱ्यापैकी बऱ्यापैकी हा मस्त साईज बरी अरे.
दाखव जरा आधी.
गौऱ्याच्या हाता एवढी साईज हा, तळ हाता एवढी. गोंतो लकी हा, बाकी काही जाऊ दे, जरी खराब असलो तरी गोंतो एक नंबर हा.
बाटली नसली तरी बोलतो घ्या.
भरून घे, भरून घे लवकर, चल. किती वेळ घालवत. बास बास, पाणी वास झाला, घे आता. चला अजून एक ऍड झाली.
मग मग
नवीन
बाई गौऱ्या, आता जास्त गरीबच राहू नको, बाद झाले गावले तेवढे.
ए काढ काढ व्यवस्थित. हा बाद झाले. अरे मोठी, अरे मस्त. काय करूया, गरवूया?
घरी
हा आणखी एकदा टाकूया आणि नंतर जाऊया. हा
गावत राहिलं हळद राहशी.
अरे वा मस्त, टाक पॅराशूट मध्ये.
धडपडतंय का?
तर आता आम्ही लास्ट घरी टाकतो, या पाणी वगैरे भरून घेतो आणि आता लास्ट करणार आहोत. वाजले पण भरपूरच, आमका जेवक जाऊचा, त्याच्यामुळे काय करतं हे झाली वाटतं.
खदलव खदलव.
खदलव खदलव
ना ती घरात रेड.
खदलवणी कर, खदलवणी पाणी कर, खदलवणी.
गौऱ्या कोके खातच त्याची पण व्हिडिओ करू घेऊ ना एकदा.
काय खाता?
कोके
कसली कोके?
कोपऱ्यात तुम्ही असो.
हा खुरबा,
किती कशी एका टायमा?
हा नाही का?
ती मसाल्यात टाकतात ना, फ्राय करतात होय ना?
तो.
तर टाक झाळीकडे टाक. लास्ट आपली लास्ट. आता ह्याच्यात एक नाही तर 2 तरी मिळा कवी होत, त्याच्या मनात टाक.
कोणाच नाही घरात. बाबा
जरा बाहेर पडली वाटता, काय बसून घे. तर शेवटच्या, अरे बापरे अडकले नशीब.
मासे काढले मासे.
शेवटच्या ह्याच्यात काय मिळालं नाही, पण समाधान हा, थोडे तरी मिळाले. आणि आता आम्ही निघतो इथून.
चल गुंडा चल. आणि किती मिळाले ते दाखवतोय. हे बघा, आहा हा, कामच झाला मस्त, एक नंबर. किती 8 ना? हो 8. तर गौऱ्याचं हे बघा फोटो सेशन चालू आहे, कारण पराक्रमच तसं केले ना. 7, होय आपल्या काही 7 दिसतात आणि इकडे 8वी आहे.
आणि गौऱ्याचा भाव लाडको.
<laughs> हे बघा, हो हो हो, जबरदस्त भारी काम केलं गौऱ्या आज.
मध्ये नको, पुढे मधीच नको या.
आज तुका मिळाले असतले ना?
दाब, दाब, दाब,
सत्कार कर,
होय ना?
दाब.
सत्कार कर, काय वाजूया, सत्कार कर,
हा, ही आठवी बांधता.
सत्कार कर, सत्कार कर.
सत्कार का?
सत्कार कर, काय वाजूया.
वर्धन.
हा
बाटली.
हात दुखात लागलो माझा.
आज तुका.
हात तुका.
चल आता बाद झाला फोटो सेशन, लय केलं.
माका दोन पाठव जबरदस्त.
तर चला
स्नॅपचॅट वर काढू
माका पण पाठव.
आता आम्ही निघतो इथून.
टकलो बिकलो करून त्याका.
असे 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 कर, असे असे कर, असं असं कर.
झाले ना बांधलं काय आता केलं, पडतले पडतले ते.
सगळे असे.
तर मित्रांनो आमका 8 मिळाले आहेत. नाही म्हटलं तरी एका तासात ते 8 गुंजले मिळाले आहेत. कधी कधी काय होता 2 ते 3 तास गरवून पण काय मिळत नाही, पण आज बऱ्यापैकी मिळाले. गौरव बघा एवढा भारी, एक नंबर, जबरदस्त. तर ही व्हिडिओ कशी वाटली सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.